नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे royal shetkari raja यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण येवला कांदा बाजार भाव जाणून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया. बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटी कांदा आहे. भाऊ काय भाव गेले?
अठराशे एक.
अठराशे एक. व्हरायटी कोणती कांद्याची?
पंचगंगा.
कुठला कांदा?
शिर्डीसाठी.
शिर्डीसाठी. हे बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटी कांदा आहे. अठराशे एक रुपये गेले. पंचगंगा व्हरायटी. मित्रांनो खादड कांदे. बाबा काय भाव गेले?
दोनशे ऐंशी रुपये.
दोनशे ऐंशी रुपये गेले. पावती. हे बघू शकता मित्रांनो, क्वालिटी मिक्स कांदा आहे. भाऊ काय भाव गेले?
सहाशे रुपये.
सहाशे रुपये गेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, खादड कांदे. भाऊ काय भाव गेले?
दोनशे चौऱ्याऐंशी.
दोनशे चौऱ्याऐंशी रुपये गेले. ही पावती. मित्रांनो अशा क्वालिटीचे कांदे. काका भाव गेले?
सहाशे दोन.
सहाशे दोन रुपये गेले. ही पावती. मित्रांनो अशा क्वालिटीचे कांदे. भाऊ काय भाव गेले?
हे नऊशे पंचेचाळीस.
नऊशे पंचेचाळीस रुपये गेले. हे बघू शकतो पावती. हे बघू शकतो मित्रांनो, खादड कांदे. काका भाव गेले?
दोनशे शहाऐंशी.
दोनशे ऐंशी रुपये गेले. हे पावती. हे बघू शकतो मित्रांनो, एकदम क्वालिटी कांदा आहे. काका भाव गेले?
नऊशे अठ्ठ्याऐंशी.
नऊशे अठ्ठ्याऐंशी रुपये गेले. ही पावती. शकतो मित्रांनो, एकदम क्वालिटी कांदा आहे. भाऊ का भाव गेले?
सतरा एकावन्न.
व्हरायटी कोणती कांद्याची?
घरचं आहे.
घरचं आहे. हे बघू शकतो मित्रांनो, सतराशे अकाउंट रुपये गेले हा कांदा. मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो. काका भाव गेले?
सहाशे एक्कावन्न.
सहाशे अकाउंट रुपये गेले. ही पावती.
सहाशे एक्कावन्न.
हे बघू शकतो मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदा आहे. भाऊ का भाव गेले?
नऊशे नव्याण्णव.
नऊशे नव्याण्णव रुपये गेले. व्हरायटी कोणती कांद्याची?
ती स्वरा समृद्धी.
कोणती?
स्वरा समृद्धी.
स्वरा समृद्धी. हे बघू शकतो मित्रांनो, नऊशे नव्याण्णव रुपये गेले. व्हरायटी स्वरा समृद्धी. मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो. भाऊ का भाव गेले?
पाचशे पंच्याऐंशी.
व्हरायटी कोणती कांद्याची? पाचशे पंच्याऐंशी रुपये गेले. मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो. काका भाव गेले?
नऊशे अकरा.
नऊशे अकरा रुपये गेले. व्हरायटी कोणती कांद्याची? घरगुती. हे बघू शकतो मित्रांनो, नऊशे अकरा रुपये गेले. बघू शकतो मित्रांनो, एकदम क्वालिटी कांदा आहे. काका भाव गेले?
तेरा सत्तर.
तेराशे सत्तर. व्हरायटी कोणती कांद्याची?
प्रशांत.
हे बघू शकतो मित्रांनो, तेराशे सत्तर रुपये गेले. व्हरायटी प्रशांती. हे बघू शकतो मित्रांनो कांदा. काका भाव गेले?
सातशे अकरा.
सातशे अकरा रुपये गेले. ही पावती.
बघू शकता मित्रांनो, एकदम क्वालिटी कांदा आहे. भाऊ, काय भाव गेले?
आठशे नव्वद.
आठशे नव्वद. व्हरायटी कोणती कांद्याची? घरगुती. हे बघू शकता मित्रांनो, आठशे नव्वद रुपये गेले.
माझ्यामुळे भेटलो तुझा एवढं लक्ष द्या.
खादड कांदा मित्रांनो. भाऊ, काय भाव गेले? दोनशे ब्याऐंशी रुपये गेले. पावती. मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो. काका, भाव गेले?
नऊ अडुसष्ट.
नऊशे अडुसष्ट रुपये गेले. व्हरायटी कोणती कांद्याची?
घरचं.
घरचं बियाणे. हे बघू शकतो मित्रांनो, नऊशे अडुसष्ट रुपये गेले. हे बघू शकतो मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. काका, भाव गेले? आठशे सत्तर रुपये गेले. ही पावती. हे बघू शकतो मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदा आहे. भाऊ, का भाव गेले?
सहाशे दहा रुपये.
सहा दहा रुपये गेले. ही पावती. हे बघू शकतो मित्रांनो, अशा क्वालिटीचा कांदा आहे. भाऊ, का भाव गेले? आठशे सव्वीस रुपये गेले. ही पावती. बघू शकतो मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. भाऊ, का भाव गेले?
अरे बरं आहे.
का भाव गेले?
नऊशे चौतीस.
नऊशे तीस रुपये गेले. ही पावती. हे बघू शकतो मित्रांनो, एकदम क्वालिटी कांदा आहे. काका, भाव गेले?
पंधरा एक्क्याण्णव.
पंधराशे एक्क्याण्णव. व्हरायटी कोणती कांद्याची? येलोरा. कुठला कांदा?
आडगाव नांदेड सर.
आडगाव नांदेड सर. हे बघू शकतो मित्रांनो, पंधराशे एक्क्याण्णव रुपये गेले. व्हरायटी येलोरा आहे. हे बघू शकतो मित्रांनो, अशा क्वालिटी कांदे. भाऊ, का भाव गेले?
नऊशे तीस.
नऊशे तीस रुपये गेले. ही पावती. एकदम क्वालिटी कांदा आहे. भैया, का भाव गेले? अकराशे अठ्ठ्याऐंशी रुपये गेले. ही पावती. हे बघू शकतो मित्रांनो, एकदम क्वालिटी कांदा आहे. भाऊ, का भाव गेले?
सोळा पंच्याण्णव.
सोळाशे पंच्याण्णव. व्हरायटी कोणती कांद्याची? घरचं बी. हे बघू शकतो मित्रांनो, सोळाशे पंच्याण्णव रुपये गेले. हे बघू शकतो मित्रांनो, अशा क्वालिटीची गोल्टी. भाऊ, का भाव गेली?
तीनशे सत्तावीस.
तीनशे सत्तावीस रुपये गेले. ही पावती. हे बघू शकतो मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. काका, भाव गेले?
अकराशे चाळीस.
अकराशे चाळीस रुपये गेले. ही पावती. हे बघू शकतो मित्रांनो, एकदम क्वालिटी कांदे. भाऊ, का भाव गेले?
सोळाशे एकाहत्तर.
सोळाशे एकाहत्तर. व्हरायटी कोणती कांद्याची?
घरचं बियाणं.
घरचं बियाणं आहे. हे बघू शकतो मित्रांनो, सोळाशे एकाहत्तर रुपये गेले.
सोळाशे एकाहत्तर.
क्वालिटी कांदा मित्रांनो. काका, भाव गेले?
सोळा एकसष्ट.
सोळाशे अडुसष्ट. सोळाशे अडुसष्ट रुपये गेले. ही पावती. लाल कांदा मित्रांनो. बाबा, काय भाव गेले?
पाचशे पंचावन्न.
पाचशे पंचावन्न रुपये गेले. ही पावती. बघू शकतो मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटी कांदा आहे. काका, भाव गेले?
सतराशे एक्क्याऐंशी.
सतराशे एक्क्याऐंशी. व्हरायटी कोणती कांद्याची? गजानन. कुठला कांदा? खिडी साठा. हे बघू शकतो मित्रांनो, सतराशे एक्क्याऐंशी रुपये गेले. गजानन व्हरायटी.